Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. महाडीबीटीवर आपल्याला अर्ज जे आहे ते निवड झाल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतात की अर्जामध्ये आपल्याला काय, कोणता अर्ज आहे, कोणते कागदपत्र अपलोड करायचे, अनेक जे काही प्रश्न आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जे आपले मुख्य 10 प्रश्न आहेत महाडीबीटीवर आपले जे अर्जासंबंधी, या 10 प्रश्नाची चर्चा करणार आहे. आता हे जे 10 प्रश्न आहेत, हे 10 प्रश्न शेतकरी बांधवाकडूनच आलेले आहेत. म्हणजे आपण जेव्हा आपण फील्डवर काम करतो कृषी विभागामध्ये, तेव्हा अनेक शेतकरी बांधव जे नेहमी नेहमी प्रश्न विचारतात, तर त्याचे जे व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं एक चर्चेच्या माध्यमातून समाधान करण्याचा हा प्रयत्न आहे मित्रो. तर पहिला प्रश्न आहे की शेतकरी बांधवाची अर्जाची निवड झाली तर अर्ज कोणता होता? बऱ्याच शेतकरी बांधवांना काय होतं की CSC सेंटरमार्फत अर्ज करतात आणि इंग्रजीमध्ये नावं असतात वगैरे वगैरे, तर कोणता अर्ज आहे? तर आपण जेव्हा आपण लॉग इन करतो, लॉग इनमध्ये आपल्याला अर्जाचं विश्लेषण दिसतं इंग्रजीमध्ये, आपण मराठीमध्ये सुद्धा बघू शकतो कोणता अर्ज होता. दुसरा प्रश्न जो आहे, कागदपत्र अपलोड संदेश आला आहे, 10 दिवसात अपलोड करायची, काय करायचं? तर मित्र आपल्याला महाडीबीटीवर आपण अर्ज केलेला आहे. अर्ज केल्यानंतर आपली निवड झाली आहे. निवड झाल्यानंतर आपल्याला आपण ज्या घटकासाठी अर्ज केला आहे त्या घटकाचं आपल्याला कागदपत्र अपलोड करावं लागतात. तर कागदपत्र अपलोड करण्यामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण होतो, कोटेशन म्हणजे काय आणि टेस्ट रिपोर्ट म्हणजे काय? तर सोपं आहे मित्र, कोटेशन म्हणजे कोणतंही यंत्र, अवजार याचं कच्चं बिल, ज्याला GST वगैरे नसतं, कच्चं बिल यंत्राचं नाव आणि अंदाजित किंमत टाकून दुकानदार आपल्याला देत असतात, त्याला कोटेशन म्हणतात. पुढचा प्रश्न, टेस्ट रिपोर्ट म्हणजे काय? टेस्ट रिपोर्ट जो आहे आपल्याला माहीत आहे की आता हायटेक फार्मिंग झालेली आहे, ट्रॅक्टर जे विविध यंत्र आहेत, शासन त्याला अनुदान देतं. मग शासन जेव्हा अनुदान देतं तेव्हा त्याच क्वालिटीचे दर्जेदार यंत्र पाहिजेत. त्यासाठी त्या यंत्राचा परीक्षण अहवाल ज्या कंपनीनं तयार केलेला असतो, जो विशिष्ट शासन मान्य संस्था असते त्यांनी तयार केलेला जो तपासणीचा अहवाल आहे त्याला टेस्ट रिपोर्ट असे म्हणतात. आता टेस्ट रिपोर्टमध्ये पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो की टेस्ट रिपोर्ट जो आहे हा अनेक पानाचा असतो, म्हणजे 25, 30, 50 पानं असतात, तो अपलोड होत नाही, तेव्हा काय करायचं? मित्रांनो, टेस्ट रिपोर्ट जो आहे हा अपलोड करते वेळेस आपल्याला सुरुवातीचे मुख्यतः एक 4-5 पेजेस आणि शेवटचे जे आहेत सिग्नेचर असतात, हे जरी आपण अपलोड केले तरीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये जे सारांश येतो कॉम्प्रेस करूनसुद्धा आपण अपलोड करू शकतो, परंतु टेस्ट रिपोर्ट हा आवश्यक आहे. पुढचा जो प्रश्न आहे, अपलोड केलेले कोटेशन किंवा जी कंपनी आहे ही बदलता येते का? तर मित्रांनो, आपल्याला उदाहरणार्थ एखादं रोटावेटर घ्यायचं आहे ट्रॅक्टरवरील, आपण शक्तिमान कंपनीचं कोटेशन अपलोड केलं, आपल्याला दुसरं कंपनीचं घेता येणार नाही. म्हणजे आपण कोटेशन अपलोड करते वेळीस जे आपल्याला कंपनीचं घ्यायचं आहे त्याच कंपनीचं कोटेशन हे अपलोड करणं गरजेचं आहे, इतर कंपनीचं बदलून आपल्याला घेता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, RTGS केलं नाही तर चालते का? तर मित्रांनो लक्षात घ्या की DBT मार्फत ही जी प्रोसेस आहे ही पूर्णतः आता कॅशलेस व्यवहार झालेला आहे. त्यामुळं आपल्याला आपलं यंत्र नॅपसॅक फवारा असो 4000चा किंवा 4 लाखाचं 10 लाखाचं ट्रॅक्टर असो, आपल्याला RTGS करावंच लागतं. जे काही छोट्या वस्तू आहेत फवारा, ते आपण लाभार्थी जो खातेदार आहे त्यांच्या फोनपेनं आपण लाभार्थीच्या फोनपेवरून दुकानदाराला करू शकतो फोनपे. परंतु जे मोठे यंत्र आहेत त्याला बँक RTGS compulsory असतं. आता यामध्ये ट्रॅक्टर जर घेतलं तर फायनान्ससुद्धा चालतं, परंतु नगदी किंवा कॅश व्यवहार करता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे की बरेच जे शेतकरी आहेत अशिक्षित असतात, त्यांच्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड नसतं, सिग्नेचर नसती, मग त्यांचं RTGS कसं करायचं? तर त्यांच्यासाठी एक पर्याय असा आहे की त्यांच्या खात्यामध्ये जे पैसे असतात ते आपण स्लिप भरून दुकानदाराच्या खात्यामध्ये स्लिपनं पाठवू शकतो, NEFT असं म्हणतात त्याला. तर तो एक पर्याय आहे त्याला. पुढचा प्रश्न आहे की बिल अपलोड केल्यानंतर तपासणी कधी होईल? तर मित्रांनो, आपण जेव्हा यंत्र आपल्याला आपण कागदपत्र अपलोड केले, मंजुरी आली, मंजुरी आल्यानंतर आपण RTGS केलं आणि खरेदी केली. खरेदी केल्यानंतर आपण काय करतो की जे बिल असतं आपलं अपलोड करतो आणि अपलोड केल्यानंतर जे काही कृषी अधिकारी असतात त्यांच्या लॉग इनला ते दिसतं आणि त्यानंतर ते तपासणीला येत असतात. तर तपासणीवेळी आपल्याला कोणती कागदपत्र सादर करावी लागतात किंवा काय काळजी घ्यावी लागते? तर मित्रांनो, आपण जे काही यंत्र आहेत यावर एम्बॉसिंग करणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ आपल्याला एखादं यंत्र घेतलेलं आहे आणि तपासणीला अधिकारी यायच्यापूर्वी आपल्याला त्यावर नाव टाकावं लागतं. नाव परमनंट टाकायचं आणि पृष्ठभागावर टाकायचं, दर्शनी भागावर. त्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजना, वर्ष, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव, त्याचबरोबर यंत्राचे नाव टाकायचं, गावाचं नाव टाकायचं, असे माहिती आपल्याला थोडक्यामध्ये एम्बॉसिंग करावं लागते, म्हणजे परमनंटली तिथं मार्क होईल अशी लिहावं लागते. त्याचबरोबर अनुदान कधी मिळेल एक शेवटचा प्रश्न. तर मित्र हो, तपासणी झाल्यानंतर पुढची प्रोसेस आहे अनुदान. तर तपासणी झाल्यानंतर आपल्याला त्याचं जे अनुदान आहे हे निधी उपलब्ध आलं तर लवकरच मिळत असते. निधी जर नसेल तर अनुदानाला थोडासा विलंब लागू शकतो. तर अशा प्रकारचे जे काही शेतकऱ्याचे प्रश्न होते, म्हणजे बरेच शेतकरी फोन करून विचारत होते, तर हे जे कॉमन प्रश्न आहेत, अजूनही काही प्रश्न आहेत, तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही कॉमेंट्समध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा. Thank you.